विवेक आपली बायको लतासोबत आज खूप दिवसानंतर एका रेस्टॉरंटमध्ये जेवण जेवण्यासाठी गेला होता. खरं तर तेव्हापासून विवेक शहरात आला आहे किंवा असं म्हणा की त्याची बदली झाली आहे, तेव्हापासून त्याची बायको लता त्याच्या मागे लागली होती की मला कुठेतरी बाहेर फिरायला जायचं आहे आणि जेवणसुद्धा बाहेर जेवून यायचं आहे. म्हणून विवेक आपली बायकोला लता आणि आपल्या छोट्या लहान मुलाला घेऊन आज एका रेस्टॉरंटमध्ये जेवण करण्यासाठी गेला होता. जेव्हा ते दोघं टेबलवरती बसले तेव्हा वेटरने ऑर्डर घेतली आणि विवेक आणि त्याची बायको लता दोघेजण जेवण येण्याची वाट पाहू लागले. तेव्हा त्यांना बाहेरून येणारा आवाज ऐकू आला. कोणाला तरी विचारलं तेव्हा कळलं की हा आवाज यासाठी होता कारण रेस्टॉरंटची मालकीण आज इथे येणार आहे आणि ती मनाने खूप चांगली महिला आहे, त्यामुळे तिला बघण्यासाठी एवढी गर्दी जमली आहे. जेव्हा विवेकला हे सांभाळलं समजलं तेव्हा विवेकसुद्धा त्याच्या गर्दीचा हिस्सा बनला आणि जेव्हा त्या रेस्टॉरंटची मालकीण एका मोठ्या चमकणाऱ्या गाडीतून उतरली तेव्हा तिला बघून विवेकच्या आणि त्याच्या बायकोच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण ती तर ही गोष्ट आहे विवेक आणि त्याच्या आईची. खरं तर गोष्ट काही अशी आहे की आज खूप दिवसानंतर मी शहरातून माझ्या गावी जात होतो. त्याच्या मागचं कारण असं होतं की माझ्या एका लहानपणीच्या मित्राच्या आईची मृत्यूची बातमी मला मिळाली होती. तसं तर जाणं एवढं महत्त्वाचं नव्हतं, परंतु मी विचार केला की या निमित्ताने जुने मित्र आणि जुन्या नातेवाईकांना भेटणं होईल, ज्यांना ह्या व्यस्त जीवनशैलीमुळे आणि वेळेच्या अभावी माझं भेटणं झालं नाही. थंडीचे दिवस होते आणि रस्तासुद्धा दोन तासाचा होता, त्यामुळे बसमध्ये बसून मी आरामात डुलक्या घेत गावाकडे निघालो होतो. तेव्हा अचानक बस थांबल्यामुळे माझे डोळे उघडले. तेव्हा मी बघितलं की बस गावाजवळपासून थोड्या पाहिले एका रेल्वे फाटकाजवळ थांबली आहे. ट्रेन येणार होती म्हणून फाटक बंद होतं, त्यामुळे बस ट्रेनची वाट बघत थांबली होती. थंडीचे दिवस होते, तर मी विचार केला की जेवढा वेळ बस थांबते तेवढ्या समोर असलेल्या हॉटेलवर एक कप चहा पिऊन येतो, असा विचार करून मी खाली उतरलो आणि हॉटेलवरती गेलो. मी चहा पिण्यासाठी तिथे बसलो. एक गरम गरम चहाची ऑर्डर दिली आणि इकडे तिकडे बघू लागलो. तेवढ्यातच हॉटेलच्या मालकाचा जोरजोरात ओरडण्याचा आवाज, माझं लक्ष त्याच्याकडे गेलं. अगं ए म्हातारे, लवकरात लवकर हात चालव आणि लवकर ती भांडी धु. कधीपासून ती खराब ग्लास पडली आहेत, बस थांबली आहेत, खूप सारी लोक चहा पिण्यासाठी येतील, आता पटकन ती भांडी धुवून घे. तो हॉटेलवाला त्या म्हाताऱ्या बाईला ओरडत होता. तिकडून एकदम शांत आवाजात उत्तर आलं, हा मालक, लगेच घेऊन येते. आणि एवढं बोलून ती म्हातारी महिला लवकरात लवकर काचेची ग्लास धुवायला लागली. जेव्हा त्याच्या म्हाताऱ्याच्या महिलेकडे मी पाहिलं तेव्हा मला तिचा चेहरा ओळखीचा वाटत होता. जसं काही मी त्या महिलेला खूप चांगल्या प्रकारे ओळखतो. मी तिला कुठेतरी पाहिलं आहे, परंतु कुठे मला काहीच आठवत नव्हतं. मी माझ्या डोक्यावर जोर जोर टाकत होतो, परंतु मला आठवत नव्हतं की मी त्या महिलेला शेवटी कुठे बघितलं होतं.
निर्जीवसारखा कोमजलेला चेहरा आणि फाटलेली साडी घालून ती महिला वारंवार आपलं डोकं त्या साडीने झाकत होती. मी खूप वेळ प्रयत्न केला तरी मला काही आठवत नव्हतं की मी तिला कुठे पाहिलं आहे. शेवटी मी विचार केला, असेल कोणीतरी. तेवढ्यातच एक मुलगा चहाचा ग्लास घेऊन माझ्या बाजूला येऊन उभा राहिला आणि त्याच्या आवाजाने मी विचारातून बाहेर आलो. घ्या दादा, चहा प्या. तो मुलगा मला चहाचा ग्लास देत म्हणाला. मी पण चहाचा ग्लास घेतला आणि थंडीमध्ये एक एक घोट चहा पीत चहाचा आनंद मी घेत होतो. तेवढ्यातच मला दिसले की ट्रेन सुद्धा गेली आहे आणि माझ्यासोबत बसमधून उतरलेले लोकसुद्धा बसकडे जाऊ लागले आहेत. मी सुद्धा पटकन चहा प्यालो आणि माझ्या बसकडे गेलो. बससुद्धा निघाली. थोड्याच वेळात मी माझ्या गावच्या बस स्टँडवर पोहोचलो होतो. तिथे रिक्षा घेऊन माझा मित्र नरेंद्रच्या घरी पोहोचलो. त्याचं घर बस स्टँडपासून केवळ दहा मिनिटाच्या अंतरावर होतं. जेव्हा मी नरेंद्रच्या घरी पोहोचलो तेव्हा तिथे दुःखाचं वातावरण होतं. सगळे लोक दुःखात होते. मी सुद्धा नरेंद्रचं सांत्वन केलं आणि त्याच्या आईच्या जाण्यावर माझं दुःख व्यक्त केलं. मला बघून नरेंद्रने मला मिठी मारली. त्याला आशाच नव्हती की मी तिथे येईल. खरं तर जेव्हा माझी बदली शहरामध्ये झाली तेव्हापासून मी गावामध्ये आलोच नव्हतो. नरेंद्र माझ्या लहानपणीचा मित्र होता आणि त्याच्या आईला मी काकी म्हणून हाक मारायचो. त्यासुद्धा माझ्यावरती मुलासारखं प्रेम करायच्या. आज जेव्हा त्यांच्या मृत्यूची बातमी माझ्यापर्यंत पोहोचली तेव्हा मी स्वतःला अडवू शकलो नाही आणि गावाला आलो. आणि गावाला म्हणतात ना की आपण कोणाच्या सुखदुःखात नाही गेलं तरी चालेल, पण दुःखात नक्की गेलं पाहिजे. मग नरेंद्र सुद्धा मला खूप टोमणे मारले होते की खूप मोठा माणूस झाला आहेस, आता तू आम्हाला गरीब लोकांकडे काय येशील, तुझं काय काम आहे आमच्या गरीब लोकांकडे. तेव्हा मी नरेंद्रला खूप समजावलं होतं की नाही, अशी काही गोष्ट नाही, बस नोकरीची जबाबदारी आहे, त्यामुळेच मला गावी येता येत नाही. जेव्हा त्यांनी म मला मुलाबद्दल विचारलं होतं तेव्हा मी सांगितलं की एक मुलगा आमचा इंजिनियर होऊन परदेशी निघून गेला आहे. त्याचं लग्न त्याच्याच पसंतीच्या मुलीजवळ करून दिलं आहे. जेव्हा मी त्याला एवढं सगळं सांगितलं तर तो अजूनच रागवला की तू मुलाचं लग्न केलंस आणि आम्हाला बोलवलं सुद्धा नाहीस. तेव्हा मी विषय फिरवला आणि म्हणालो की घाईघाई सगळं करावं लागलं होतं आणि मग झालं सुद्धा असंच होतं की कोणाला सांगायला वेळच मिळाला नाही आणि कोणाला बोलवता सुद्धा आलं नाही. तेव्हा नरेंद्र मला हसतच म्हणाला की दुसऱ्या मुलाचं सुद्धा लग्न केलंस का आणि मी मुलगी ती काय करते? तेव्हा मी म्हणालो नाही नाही, छोट्या मुलाला अजून नोकरी लागायची आहे आणि प्रिया तर अजून खूप लहान आहे, आता शिक्षण घेत आहे. नरेंद्र म्हणाला ठीक आहे. तेवढ्यातच वहिनी म्हणाल्या चला खूप गप्पा गोष्टी झाल्या आणि तुम्ही पण ना गप्पा मारतच राहिला आहात, आराम तर करून दिला नाहीत, कमीत कमी त्यांना जेवण तरी द्या की आपल्या मित्राला उपाशीच पाठवणार आहात. आणि वहिनीने आम्हाला जेवण वाढायला घेतलं. जेवण झाल्यानंतर मला माझं जुनं घर बघण्याची इच्छा झाली म्हणून मी नरेंद्रला सांगून माझं जुनं घर बघण्यासाठी निघालो, जे आजूबाजूच्या गल्लीमध्ये होतं.
खरं तर माझी नोकरी लागल्यानंतर आम्ही जमीन आणि घर विकून शहरात निघून गेलो होतो. जेव्हा मी घराच्या बाहेर पोहोचलो तेव्हा मी घराला एक टक बघू लागलो. त्या घराला बघून असं वाटत होतं की माझ्या लहानपणीच्या सर्व आठवणी ताज्या झाल्या आहेत आणि बस मी एकटाच त्या आठवणींमध्ये हरवून गेलो होतो. शेवटी त्या घरात माझे पूर्ण लहानपण गेलं होतं. तेवढ्यातच त्या घराचे मालक अनंतराव तिथे आले आणि जसं त्यांनी मला बघितलं तेव्हा लगेच त्यांनी मला ओळखलं आणि मला पूर्ण आदराने घरामध्ये येण्याचं निमंत्रण दिलं. शेवटी आपलं ते घर ज्यामध्ये आपलं लहानपण गेलं आहे त्या घरात जायला कोणी नाही अडवणार. त्यांनी घराला कसं ठेवलं आहे आणि कसं सांभाळलं आहे हे बघण्याच्या लालचेने मी आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर खूप वेगवेगळ्या गोष्टी झाल्या. त्यानंतर त्यांनी मला चहा पाजला आणि चहा प्यायल्यानंतर मी जसं मागे फिरलो तसे श्यामचे घर दिसले. खूप मोठे तीन चार मजली घर. त्या घराला चांगल्या प्रकारे रंगरंगोटी केली होती, त्यामुळेच बाहेरून घर जणू की काही चमकतच होते. श्याम त्यांना मी मोठा दादा या आदराने आवाज द्यायचो. आता माझ्या मनात उत्सुकता आली की त्यांच्याविषयी अजून जाणून घ्यावे की शेवटी ते कसे आहात. त्यांची बायको उषा वहिनी खूप चांगल्या मनाची प्रेमळ महिला होती. कोणाला तरी विचारले की आत उषा वहिनी इथेच राहत आहात का? तेव्हा समजले की त्या आता इथे राहत नाही. श्यामदादा आजारी झाल्यानंतर वहिनीने हे घर त्यांच्या औषधांच्या पैशांसाठी विकली आहेत आणि स्वतः भाड्याच्या घरात राहत आहे. पण काही वेळ उपचार केल्यानंतर सुद्धा श्यामदादा हे जग सोडून गेला. पण त्यावरचे उपचार आणि औषधे त्यांच्या खर्चामध्ये उषा वहिनीची सर्व जमापुंजी संपून गेली. नातेवाईक तर त्यांचे कोणीच नव्हते आणि मुलं असून नसल्यासारखी होती. जेव्हा भाड्याचे पैसे त्यांच्याकडे देण्यासाठी नव्हते तेव्हा घर मालकाने त्यांना टोमणे देऊन शेवटी घराबाहेर काढले. आता त्या कोणा कोणत्या तरी हॉटेलमध्ये भांडी धुण्याचे काम करतात. तो हॉटेलवाला मालक भांडी धुण्याच्या बदल्यात त्यांना दोन वेळचे जेवण आणि थोडाफार पगार देतो. त्याच्यातच त्यांचा उदरनिर्वाह होतो. जसे मी हे सर्व ऐकले तेव्हा माझ्या डोक्यावर जणू काही आभाळच कोसळले. माझ्या कानांवर माझाच विश्वास बसत नव्हता. मला वाटत होतं की असे कसे होऊ शकते? उषा वहिनी एवढ्या वाईट अवस्थेत कसे असू शकतात? शेवटी बिचारी कुठे असेल, कोणत्या परिस्थितीमध्ये असेल? अचानकपणे मला त्या हॉटेलमध्ये वयोवृद्ध महिलेचा चेहरा मला आठवला. नाही नाही, ती उषा वहिनी नाही असू शकत. हजारो प्रश्न एका वेळेला माझ्या डोक्यामध्ये घुमू लागले होते. परंतु त्या महिलेचा चेहरा सुद्धा ओळखीचा वाटत होता, जी हॉटेलमध्ये भांडी धुत होती. पण नंतर असे वाटले नाही की ती उषा वहिनी नसेल. उषा वहिनी तर किती सुंदर होती. ती महिला खूपच वयोवृद्ध आणि विचित्र दिसत होती. माझ्या मनामध्ये खूपच उलथापालथ होत होती. आता मला काहीच समजत नव्हतं. पण त्या महिलेचा चेहरा तर मी कुठेतरी पाहिल्यासारखा ओळखीचा वाटत होता. उषा वहिनीचा चेहरा एवढा बदलला आहे का मी तिला ओळखू शकत नाही? आता माझ्या मनात अजून जिज्ञासा वाढली. माझ्या मनातील जिज्ञासा पूर्ण करण्यासाठी मी त्या व्यक्तीला विचारले, काय तुम्हाला माहीत आहे की उषा वहिनी कोणत्या हॉटेलमध्ये काम करत आहे? तेव्हा तो म्हणाला, मी पूर्ण खात्रीपूर्वक तर नाही सांगू शकत, परंतु जसे लोक म्हणतात आणि मी ऐकले आहे त्यावरून त्या गावाच्या बाहेर हॉटेल आहे, तिथे काम करत असाव्यात. एवढं ऐकून तर माझ्या हृदयातून जणू काही प्राणच निघून गेला. मला माझ्या कानांवर विश्वास होत नव्हता आणि सत्य काय आहे हे जाणून घेण्यासाठी मला तिथे जायचे होते. मला लवकरात लवकर तिथे पोचायचे होते. मी पटकन सर्वांना नमस्कार करून तिथून निघालो. मला तिथल्या सर्वांनीच विचारलं की काय झालं आहे, तुम्ही एवढ्या घाई गडबडीत का निघत आहात? तर मी त्यांना सर्वांना घरी कोण कोणते तरी इमर्जन्सी काम आले आहे असं सांगून मी पटकन तिथून रिक्षा पकडून त्या हॉटेलकडे निघालो. मी मनातल्या मनात स्वतःला दोष देत होतो की शेवटी मी उषा वहिनीला कसे ओळखू शकत शकलो नाही. मी तिथे पटकन पोचून इकडे तिकडे पाहू लागलो, परंतु मला उषा वहिनी कुठेही दिसली नाही. मग मी त्या छोट्या मुलाला माझ्या जवळ बोलावलं, ज्याने मला दुपारी चहा दिला होता. मी त्याला विचारले, ती वयोवृद्ध महिला कुठे आहे जी दुपारी इथे ग्लास धुत होती? तेव्हा त्या मुलाने मला इशारा करून तो मला हॉटेलच्या पाठीमागे घेऊन गेला. तिथे पोहोचल्यानंतर मी पाहिले की वहिनी खूप साऱ्या भांड्यांसमोर बसून ती भांडी साफ करत होती. तिची मान खालच्या बाजूला झुकली होती, कारण ती तिच्या कामामध्ये व्यस्त होती, त्यामुळे तिने मला पाहिले नाही. या वेळेला मात्र मी तिचा चेहरा लक्षपूर्वक पाहिला तेव्हा मला ती ओळखायला आली. अरे, ही तर माझी उषा वहिनी आहे, माझ्या श्यामदादाची बायको. जेव्हा मी तिला वहिनी असे म्हणत आवाज दिला तेव्हा तिने तिची मान वर केली, पण मला ओळखण्याचा प्रयत्न करू लागले, पण तिने मला ओळखले नाही. मग ती मला म्हणाली, कोण तुम्ही? तसे माझे वय सुद्धा झाले होते, केस सफेद झाले होते, कदाचित त्यामुळे तिने मला ओळखले नाही. आता मी तिला सांगितले की वहिनी, मी आहे तुमचा दीर लोकेश, तुमचा जुना शेजारी. माझे नाव ऐकताच तिने पटकन मला ओळखले आणि म्हणाली, लोकेश, तू इथे कधी आलास? खूप वर्षांनी पाहायला मिळालास ना. आता तर तुझे केस सुद्धा पिकले आहेत आणि शरीरयष्टी सुद्धा बदलली आहे, त्यामुळे मी तुला ओळखलेच नाही. तू कधी आला आणि मी इथे आहे हे तुला कसं समजलं? तिने आपले पाण्याने भिजलेले हात तिच्या फाटलेल्या साडीला पुसले आणि इकडे तिकडे पाहून माझ्या बसण्याची व्यवस्था करू लागली. बाजूलाच एक थोडी तुटलेली खुर्ची पाहून तिने ती उचलून माझ्याजवळ आणली आणि म्हणाली, बस. मला तिने त्या खुर्चीवर बसण्याची विनंती केली आणि स्वतः मात्र एका दगडावर बसली. खूप वर्षांनी इकडे आला आहेस, आता इकडे कसे येणे झाले?
तुझा श्यामदादा सुद्धा मला एकटीला सोडून निघून गेला आणि मुलं तर माझी कदरच करत नाही. एवढे बोलता बोलता तिच्या डोळ्यांमधून अश्रू आले. वहिनी, आज एका मित्राच्या आईच्या मृत्यूची बातमी मिळाली तेव्हा इकडे येणे झाले. तेव्हाच दादाविषयी सुद्धा समजले. त्यापेक्षा जास्त मी तिला काहीच बोलू शकलो नाही. ती तर रडतच होती. कसे तरी करून मी तिला सांत्वन देऊ लागलो आणि शांत केले. तेव्हा ती म्हणाली, जेव्हापासून तुम्ही इथून गेलात तेव्हापासून तुम्ही जणू काही नातेच तोडले आहेत. आज एवढ्या वर्षांनी गावाची कशी काय आठवण आली? वहिनी, क्षमा असावी. मी हात जोडून म्हणालो, जबाबदारी आणि कामांमध्ये व्यस्त झाल्यामुळे कधी इकडे येणे झालंच नाही. याचा अर्थ तुझे इकडे कधी येण्याचे मनच झाले नाही. ज्याला गावी येण्याची आवड असते तो कसाही वेळ काढून येतो. पण तुम्ही लोक जेव्हापासून गाव सोडून गेलात त्यानंतर पुन्हा गावाकडे परत मागे वळून पाहिले सुद्धा नाहीत. ज्या घराचा तुम्ही पत्ता दिला होता त्या पत्त्यावर मी चिठ्ठी सुद्धा पाठवली होती, परंतु कोणतेही उत्तर आले नाही. उलट चिठ्ठी परत आली. अच्छा वहिनी, इथून मी ज्या भाड्याच्या घरात राहायला गेलो होतो ते घर मला सहा महिन्यातच सोडावे लागले आणि मी माझ्या स्वतःच्या नवीन घरी राहायला गेलो. परंतु माझ्या नवीन घराचा पत्ता तुम्हाला नाही देऊ शकलो. त्यासाठी मी तुमची हात जोडून माफी मागतो. आता राहू दे ह्या सर्व गोष्टी, जे झालं ते झालं. मला हे सांगा की माझा मुलगा अमन कसा आहे? तो माझी आठवण काढतो का की नाही? अरे देवा, मी पण किती वेडी आहे ना. तो माझ्यासारख्या म्हातारीला कसे ओळखेल? किती वर्ष झाली त्याला भेटले नाही, त्याने मला पाहिलेच नाही आहे. माहीत नाही त्याला मी आठवेल की नाही. तो तर मला विसरलाच आहे. नाही नाही वहिनी, अमन तुमची तुम्ही चांगल्या प्रकारे आठवता, तो तुम्हाला कसे विसरेल? तुम्ही एकटे आहात, अशा आहात की तुमच्याकडून त्याला सख्या आईचे प्रेमच मिळते. नाहीतर माझ्या बायकोने अमनचा नेहमीच तिरस्कार केला आहे. जर तुम्ही नसता तर अमन कसा राहिला असता? मग मी तुम्ही कशा म्हणत आहात की तो तुम्हाला विसरला असेल? तुमची तर आठवण काढतो. वहिनी, ह्या सर्व गोष्टी सोडा, अगोदर हे सांगा की तुमची ही अशी अवस्था कशी झाली? दादाला असे काय झाले होते त्याचा मृत्यू झाला? नक्की काय झाले होते त्याला? काही विचारू नकोस लोकेश. जेव्हापासून तू निघून गेला तेव्हापासून जणू काही आमचा आधारच निघून गेला. आजारी तर तुझा दादा तुझ्या समोरच पडू लागला होता, पण तू गेल्यानंतर त्यांना किडनीचा आजार झाला. मग हळूहळू त्यांना आरामच मिळत नव्हता. ते सतत आजारी राहू लागले. मग एक दिवस त्यांचा आजार खूप वाढला. सुरुवातीला तर मी कसे करून माझे दागिने विकून त्यांच्यावर उपचार केले, तरीसुद्धा त्यांना आराम मिळत नव्हता. त्यांना त्या आजाराने पूर्णपणे घेरले होते. त्यांच्या त्या आजारावर उपचार करण्यासाठी मी स्वतःचे घर विकले. अशा परिस्थितीमध्ये माझे तारुण्य माझं दुश्मन बनलं. मला कोणीही काम करण्यास ठेवत नव्हतं. सर्व महिलांना असं वाटत होते की एका सुंदर स्त्रीला आपल्या घरात कामासाठी कसे ठेवावे. तेव्हा मी तर थोडे दूर येऊन हॉटेलमध्ये भांडी धुण्याची नोकरी करू लागले.
तो खूपच चांगला माणूस निघाला. त्याने मला दोन वेळचे जेवण आणि राहण्याची खोली दिली. आता देवाकडे एकच प्रार्थना करत आहे की शांतपणे कायमचे डोळे मिटले की झाले. नाही नाही असे बोलू नका वहिनी. तेवढ्यातच हॉटेलचा मालक वहिनींना शोधत तिथे आला आणि म्हणाला, अच्छा महाराणी इथे बसली आहे, कामधाम काही आहे की नाही? मला हे सांग, मी तुला इथे काम करण्यासाठी ठेवले आहे की गप्पा मारण्यासाठी? बिचाऱ्या वहिनी बिचाऱ्या वहिनीने त्याला काहीच उत्तर दिले नाही. ती स्वतःच्या जागेवरून उठली आणि पुन्हा निमीटपणे भांडी धुण्याचे काम करू लागली. पण तो हॉटेलमध्ये मालक वहिनीसमोर मोठ्या आवाजात जे काही बोलत होता ते मला अजिबात आवडले नाही. मी त्याला म्हणालो, ही कोणती पद्धत आहे? तुम्ही कोणत्या पद्धतीने समोरील व्यक्ती महिलेबरोबर बोलत आहात? तुम्हाला लाज वाटत नाही का एखाद्या महिलेबरोबर असं अवाच्य भाषेत बोलताना? त्यावर तो म्हणाला, तू कोण आहेस हिचा? मी हिच्याबरोबर असेच बोलणार. तू एवढा सभ्य आहेस तर मग तेव्हा कुठे होता जेव्हा ही भीक मागत काम मागायला आली होती? त्यानंतर तो पुन्हा उषा वहिनीला उलटसुलट बोलू लागला. ते मला अजिबात सहन झाले नाही. मी त्याची कॉलर पकडत म्हणालो, तरीसुद्धा तो शांत झाला नाही. मग मी त्याच्या एक थप्पड मारली. तेव्हा त्या मालकाचा राग खूपच वाढला. तेव्हा उषा वहिनीच्या डोळ्यात अश्रू आले. ती बिचारी काहीच न बोलता स्वतःची मान खाली घालून तिचे काम करू लागली होती. परंतु त्या मालकाने तिचा हात पकडला आणि तिला धक्के मारत तिथून बाहेर काढून हॉटेल बाहेर काढले. आता मी वहिनीला घरी घेऊन आलो होतो. माझा मुलगा अमन लहानपणापासून तिच्यावर खूप प्रेम करत होता. सुरुवातीला तर उषा वहिनीने माझ्याबरोबर यायला नकार दिला होता, कारण ती कोणावरही ओझे बनून राहणार नव्हती. जर माझ्या पोटच्या पोरांनी मला घराबाहेर काढले आहे तर मग मी तुमच्यासारख्या लोकांवर माझे ओझे कसे राहू शकते? पण त्यानंतर मी खूप वेळा समजल्यानंतर वहिनी माझ्याबरोबर यायला तयार झाली होती. परंतु तिने एक अट ठेवली होती. तिचे असे म्हणणे होते की मी स्वतः मेहनत मजुरी करून माझे पोट भरेन. त्यावेळेला मी सुद्धा तिच्या होला हो म्हणालो आणि मग तिथून मी माझ्या शहराकडे निघालो. शहरात आल्यानंतर वहिनी आमच्याबरोबर तर राहू लागली, पण ती सोबत स्वतःसाठी कुठे काम मिळत आहे का त्याची सुद्धा चौकशी करू लागली. पण तिला कुठेही काम मिळत नव्हते. एक दिवस आम्ही सर्वजण बसून गप्पा करत होतो, तेव्हा अमनने एक आयडिया सांगितली, कारण वहिनी खूप चांगले जेवण बनवत होती. त्यानंतर आम्ही शहरामध्ये एक छोटीशी जेवणाची गाडी लावली. वहिनीसुद्धा या गोष्टीने खूप खुश झाली आणि काम करण्यास तयार झाली. सुरुवातीला आम्ही लोकांना खूप कमी किमतीमध्ये चांगले जेवण उपलब्ध करून दिले. हळूहळू वहिनीच्या हातचे जेवण खाल्ल्यानंतर आमच्या इकडच्या जेवणासाठी ग्राहकांची पसंती दिवसेंदिवस वाढू लागली. आता मात्र उषा वहिनींची अवस्था सुधारू लागली आणि ती खूप खुश राहू लागली. वहिनीला खुश पाहून मला सुद्धा बरं वाटले होते की कमीत कमी कोणत्या ना कोणत्या प्रकारे मी त्यांना त्या मदत करण्यात यशस्वी झालो आहे. त्यानंतर आम्ही हळूहळू त्या जागी एक छोटंसं हॉटेल उघडलं. जो ग्राहक जेवणासाठी येत होता तो जेवणाची प्रशंसा केल्याशिवाय परत जात नव्हता. आता आमचे काम एवढे वाढले होते की आम्हाला अजून काही कामावर कामगार कामासाठी ठेवावी लागणार आहे. आता आमच्या हॉटेलमधून लोक घरी सुद्धा जेवण मागू लागले होते आणि आम्ही त्या लोकांची मागणी पूर्ण करत होतो. हळूहळू आम्ही एका गाडीवरून एका छोट्या हॉटेलवर आणि आता एका मोठ्या रेस्टॉरंटपर्यंत कसे पोहोचलो आमच्या आम्हाला समजले नाही. उषा वहिनी आता एका मोठ्या हॉ रेस्टॉरंटची मालकीण आहे. या अगोदर तिची स्वतःची परिस्थिती अशी होती की ती एका छोट्या हॉटेलमध्ये भांडी घासून कसं तरी स्वतःचे पोट भरत होती. नोकरी देत आहे आणि बे बेघरांना आधार देत आहे. रस्त्यावर कोणी मजूर मिळाला तर ती नेहमीच त्यांची मदत करत होती. आज वहिनीने स्वतःचे एवढे मोठे रेस्टॉरंट घेतले आहे. आता तिच्याकडे एक खूप मोठा बंगला आहे, स्वतःची गाडी आहे, कोणत्याही गोष्टीची कमी तिच्याकडे नाही. आता वहिनी फक्त बसून ऑर्डर करते आणि आज आम्ही अजून एक नवीन रेस्टॉरंट उघडले आहे आणि तिथे वहिनी आली होती. आणि आज विवेक आणि लताने वहिनीला एवढ्या मोठ्या उंचीवर पाहिले तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्का बसला, कारण त्यांना आशाच नव्हती. कारण ज्या आईला त्यांनी धक्के मारून घराबाहेर काढून एक एक जेवणाच्या घासासाठी दारोदारी भीक मागण्याच्या लायक बनवली होती, पण आज तीच आई अचानकपणे त्यांच्यासमोर अशा प्रकारे येऊन उभी राहिली याचा त्यांना कधीच स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता. पण त्यांना विचार करण्यासाठी संधी मिळाली नाही, कारण गर्दीतच एवढी होती, त्यामुळे ते दुरूनच उषा वहिनीला पाहू शकले. एवढी संपत्ती, एवढं नाव लौकिक पाहून विवेक आणि लताच्या मनामध्ये लालच निर्माण झाली. त्याने कसे तरी करून वहिनीच्या बंगल्याचा पत्ता शोधला आणि आपल्या आईच्या बंगल्यावर पोहोचले. दरवाजाबाहेर गेल्यानंतर आई आई ओरडू लागले. आई बघ, तुझी सून आणि मुलगा तुला आपल्याबरोबर घेऊन जाण्यासाठी आले आहे. तेव्हा शिडीवरून उतरणारी उषा वहिनी म्हणाली, कोण आहात तुम्ही दोघे? मी तुम्हाला दोघांनाही ओळखलेले नाही. आणि सेक्युरिटी गार्डला आवाज देऊ लागली, सेक्युरिटी सेक्युरिटी, हे दोघे आत कसे येऊन कसे आले? तुम्ही लोक तुमचे काम नीट नाही करत का? आत्ताच्या आत्ता या दोघांना गेट बाहेर काढा आणि हां, यापुढे जर हे दोघे गेट बाहेर आले तर यांना कधीच आतमध्ये सोडू नका. सेक्युरिटी गार्ड उषाताईंची माफी मागत विवेक आणि त्यांची बायको दोघांनाही गेटच्या बाहेर काढतो. विवेक आपल्या आईची माफी मागत होता, तिच्याकडे आता दयेची भीक मागत ओरडत होता, परंतु वहिनीने त्याला माफ केले नाही. त्याला त्याच्या कर्माची शिक्षा आज उषा वहिनीने दिली होती. आज सुद्धा उषा वहिनी माझ्या पूर्ण कुटुंबासोबत राहते आणि आम्ही सर्व खूपच खुश आहोत. आणि उषा वहिनी तिच्यासारख्या बेवारस महिलांची मदत करत असते. तिच्या सर्व संपत्तीचा वारसदार म्हणून तिने माझ्या मुलाचे नाव दिले आहे, परंतु त्यातील काही संपत्ती तिने अगोदरच बेवारस मुलींसाठी राखीव ठेवली आहे. पण तिने माझ्या मुलाचा स्वभाव ओळखून त्याला नीट समजावले आहे की आपण जर गरजवंताला मदत केली, त्याच्या अडचणीच्या काळामध्ये आपण त्याचा आधार बनलो तर आपल्याला खूप मोठे पुण्य मिळते आणि हेच पुण्य आपापल्याला आपल्यासोबत घेऊन जायचे आहे. बाकी आपण किती करोडोची संपत्ती कमवली तरी ती आपल्याला इथे सोडून जायची आहे. म्हणूनच माझ्या पुढे तुला हे कार्य असेच चालू ठेवायचे आहे. आता आम्ही सर्वजण उषा वहिनींचे ध्येय, त्यांची आतील तळमळ आणि परोपकाराची वृत्ती घेऊन समाजातील गरजवंतांना त्यांच्या आवश्यकतेनुसार मदत करतो. अशा लोकांचे आम्हाला खूप आशीर्वाद मिळत आहे. त्यामुळे आमच्या सर्वांच्याच हातून एक चांगले काम घडत असल्याचे समाधान आम्हाला मिळत आहे. आपल्या आयुष्यामध्ये आपण सर्व काही कमवतो, सर्व गोष्टी आपल्या आपल्याला मिळतात सुद्धा, परंतु शेवटच्या क्षणापर्यंत समाधानाचे आयुष्य जगणे खूप कमी महत्त्वाचे आहे. हेच विचार आम्ही उषा वहिनींकडून शिकलो आहोत, इतरांना सुद्धा शिकवत आहोत. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही गोष्ट कशी आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, शेअर करा आणि गोष्ट कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.